बघा, ही मोबाईल पर्स आहे अशी. तुम्हाला ही दुसऱ्या कलरमध्ये पण भेटू शकते तुमच्या मर्जीच्या कलरनी. बघा, असं आतमधून पण सेमच असेल. असं थांबा दाखवते. हे बघा, दिसलं? थोडं थोडं नाही दिसत असेल, अर्ध दिसलं. तर अशी आहे ही, इथून ते इथपर्यंत आहे. हां, ह्याच्यात तुम्हाला तुमच्या मर्जीचा कलर भेटू शकतो. ह्याला ना तुम्ही चैन लावू शकतात, तेवढ्यामध्ये चैन होईल नाही तर. बघा, इथे मनी आहे. हा एक हा दिला असतो ते तो बटन आहे आणि इथे ना एक मोठी गॅप असते, ती अशी ते लावायची. थांबा, असे बघा, म्हणजे लावायचं. थांबा, हे बघा, आता लागू नाही शकत कारण की हे करते ना मी. हे बघा, रेड कलरचा बटन येतं, लागेल नाही आता कारण की मी एक हातात मोबाईल पकडला ना, तर मी मोबाईल टाकू शकते ह्याच्यात. पण आता कसं एकच मोबाईल आहे ना, तर तो जाऊ नाही शकत. हे बघा, हा बघा, आता मी एक फोन आणलाय, तो तुम्हाला टाकून दाखवतो मी.
जोरात बोल ना.
बघा, मी टाकून दाखवते तुम्हाला फोन. हा जरा छोटा पडेल कारण की हा लय मोठा फोन आहे ना, म्हणून.
तसं नाही बोलायचं.
होऊन जाईल तुमचा फोन होऊन जाईल. थांबा, होऊन जाईल हा पण. हे बघा, हे बघा, माझी आजी आली करून येते. हे बघा, हे बघा, आता तुम्हाला असेल पण दाखवते. घाल. हे बघा, असं आहे. थांबा. हे बघा.
तू घाल, मी काढते.